बऱ्याच वेळाने मालतीने जानकीभोवतीची आपली मिठी सैल केली. जानकी वृद्धाश्रमात येणाऱ्या प्रत्येकाची एक दुःखाची झालर असलेली कथा असते. प्रत्येकासाठी स्वतःचं दुःख खूप मोठं असतं. मलासुद्धा माझं दुःख खूप मोठं वाटत होतं. इथे आल्यावर लक्षात आलं प्रत्येकाच्या दुःखाचं गाठोडं वजनदार आहे. कोणाचं वजन जास्त कोणाचं कमी हे नाही ठरवू शकत. मला तर इथे असलेल्या लोकांचं दुःख ऐकल्यावर माझं दुःख काहीच नाही असं वाटलं आणि त्या क्षणापासून मी दुसऱ्यांच्या दुःखाची धार कमी करण्यासाठी प्रयत्न करू लागले. मालती जानकीचा हात थोपटत म्हणाली. मालती, तुझं बोलणं ऐकून मला पण माझ्या दुःखाचं गाठोडं फेकून इतरांच्या दुःखाच्या गाठोड्याचं वजन कमी करावं असं वाटतंय. चांगली गोष्ट आहे. जानकी, तुझी कथा काय आहे? मालती, माझं आयुष्य सर्वसामान्य होतं. मी 20 वर्षांची होताच माझं लग्न झालं. आमची परिस्थिती खूप चांगली नव्हती. आपल्या वेळी गृहकृत्य दक्ष मुलगी सून म्हणून हवी असायची. आतासारखं नोकरी हवी हा हट्ट नसायचा. माझे बाबा म्हणाले होते, जानकी तू हुशार आहेस, तुला पुढे शिकावं वाटतं, पण तुला आपली परिस्थिती माहिती आहे. तू आज छान दिसतेस, हळूहळू वय वाढलं की मुली जरड दिसतात. तू तशी झालीस तर हुंडा द्यायला आपल्याकडे तेवढा पैसा नाही. तुझ्या पाठीवर अजून दोघी जणी आहेत, त्यांना लग्न होईपर्यंत शिकवावं लागेल, नंतर त्यांचं लग्नाचं बघावं लागेल. म्हणून तुझं मन कळूनही तुला विनंती करतो, तू लग्नाला तयार हो म्हण. मालती, माझे बाबा काकुळतीला येऊन माझ्यापुढे हात जोडून उभे होते. त्यांच्या डोळ्यातून त्यांची आगतिकता ओघळत होती. मी ते दृश्य बघू शकले नाही. मी चटकन पुढे झाले आणि बाबांचा हात पकडून म्हणाले, बाबा मला ओशाळलेवाणे करू नका. मी तुमची मुलगी आहे. तुम्ही मला विनंती नाही करायची, मला सांगायचं. तुम्ही दोघांनी आम्हा तिघींना खूप ममत्वाने वाढवलंय. बाबा, पुन्हा कधी असे हात जोडू नका. मी लग्नाला तयार आहे. तुम्ही माझं वाईट कधीच चिंतणार नाही याची खात्री आहे मला. एक दिवस अरविंदचं स्थळ आलं. अरविंद सरकारी नोकरीत आहे हेच आईबाबांसाठी महत्त्वाचं होतं. ठरल्याप्रमाणे त्या दिवशी अरविंद, त्यांचे आई वडील आणि लहान भाऊ मला बघायला आले. त्या मंडळींना आमच्या घरात शिरल्यावरच आमच्या परिस्थितीचा अंदाज आला. आईबाबांच्या चेहऱ्यावर ओशाळवाण भाव होते. ते बघून माझा खूप संताप झाला. पण ही वेळेस माझा संताप व्यक्त करण्याची नाही, तर मी अरविंदला पसंत कशी पडेन हे बघण्याची आहे हे माझ्या लक्षात आलं. मी माझी अस्वस्थता मनात दाबून टाकून चेहऱ्यावर कसं तरी हसू आणत पोह्याच्या प्लेट बाहेर घेऊन आले. मालती, अरविंदशी माझी एकदाच नजर नजर झाली, पण मला तो लगेच आवडला, कारण त्याच्या चेहऱ्यावर हास्य होतं जे मला प्रोत्साहित करून गेलं. जाण्यापूर्वी अरविंदने माझ्याशी एकट्यात बोलण्याची इच्छा व्यक्त केली. त्या काळी हे नवीनच होतं, त्यामुळे काय उत्तर द्यावं हे आई बाबा दोघांनाही कळलं नाही. तेव्हा अरविंदचे बाबा हसत म्हणाले, घाबरू नका, तुमच्या घरीच आत्ताच अरविंद तुमच्या मुलीशी बोलेल. तेव्हा बाबा भानावर आले आणि म्हणाले, स्वयंपाकघरात बोलू शकतात.
आम्ही दोघं स्वयंपाकघरात गेलो. त्या काळी अरविंदच्या घरचे खूपच पुढारलेले होते. मालती आश्चर्याने म्हणाली, हो ना, आम्हाला हे नवीनच असल्याने आम्ही सगळेच खूप अवघडलो. जानकी म्हणाली, अरविंद तुझ्याशी कसे बोलले? मालतीने उत्सुकतेने विचारलं. माझ्या मनात धाकधूक होती तसंच आमचं स्वयंपाकघर पण खूप लहान आणि अस्ताव्यस्त पसरलेलं होतं. मी शर्मेने अरविंदला म्हटलं, आमचं घर खूप लहान आहे, स्वयंपाकघरात पसारा पण आहे. यावर अरविंद म्हणाला, माणसाचं मन मोठं असावं, मग सगळ्या गोष्टी व्यवस्थित मावतात, पसारा होत नाही. मालती मी आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे बघितलं तर तो हसत म्हणाला, मला फक्त एवढंच तुला विचारायचं आहे की तू माझ्याशी लग्न करायला तयार आहेस का? कोणी तुझ्यावर जबरदस्ती नाही ना केली? एक देखणं व्यक्तिमत्व असलेला तरुण एका मुलीची संमती विचारतोय हे केवढे आश्चर्य होतं. यावरून मला कळलं की आमच्यावर आमच्या आईवडिलांनी जसे संस्कार केलेत त्याच संस्कारात वाढलेला हा मुलगा आहे जो मला आयुष्यभर सुखी ठेवेल. मला माझ्या आईवडिलांच्या डोळ्यात माझ्यामुळे दुःखाश्रू आलेले बघायचे नव्हते. मी त्याला सांगितलं, आमच्या घरी माझ्यावर कोणतीही जबरदस्ती नाही झाली. त्या एका प्रश्नाच्या उत्तरासाठी अरविंद वाट बघत होते. माझं उत्तर ऐकल्यावर लगेच म्हणाले, आता तू काळजी करू नकोस, मी तुला आयुष्यभर आनंदात ठेवीन. तुझं सुख बघून तुझ्या घरच्यांच्या चेहऱ्यावर नेहमीच हसू राहील याची मी तुला खात्री देतो. वाह, किती संस्कारी होता तुझा नवरा. त्याही काळात मुलाच्या घरच्यांचा वर्चस्व असायचा. किती स्पष्टपणे आणि समजुतीच्या स्वरात तुझ्याशी बोलला. मग काय झालं? मालतीला जानकीच्या आयुष्याचा पट उलगडून बघण्यात खूप छान वाटत होतं. नंतरचं आयुष्य माझं खूप छान गेलं. अरविंदने मला सुखाच्या हिंदोळ्यावर खूप झुलवलं. विनयच्या वेळी मला दिवस असताना घरातल्या सगळ्यांना मला कुठे ठेवू आणि कुठे नको असं झालं होतं. माझ्या माहेरी पैसा कमी होता, पण आईबाबांच्या प्रेमात आम्ही तिघी मनसोक्त भिजायचो. 2 वर्षापूर्वी अरविंदला कॅन्सर झाला आणि माझ्या सुखाला ग्रहण लागलं ते आजपर्यंत कायम आहे. जानकीने डोळे पुसले. जानकी, आता तुझ्या वाईट दिवसांना विसर. फक्त अरविंदचं प्रेम लक्षात ठेव. त्याच्या सहवासात घालवलेले क्षण हीच तुझी उरलेल्या आयुष्यासाठी शिदोरी आहे. ती खूप पौष्टिक आहे. हो मालती, मी अरविंदच्या आठवणीत या वृद्धाश्रमातील दिवस आनंदात घालवणार आहे. शाबास, मालतीने जानकीच्या खांद्यावर थोपटलं. आम्ही दोघी चिमण्या जोडीच्या जोडीच्या, मालती हसत म्हणाली. दोघीजणी हसू लागल्या. जानकीची कथा ऐकल्यानंतर मालती म्हणाली, तू आता ठरवलं आहेस ना की या वृद्धाश्रमात आनंदाने राहशील? हो, जानकी उत्तरली. आता इथेच आपले जग आहे. इथे आपल्याला आनंद मिळावा यासाठी या संस्थेतील लोक झटतात. त्यांना आपण मदत करायची. मी करते.
खरंय तुझं. मालती, तू माझ्यापेक्षा खंबीर मनाची वाटतेस. मग तू इथे कशी आलीस? जानकीच्या या प्रश्नावर मालती हसली. माझा वाईट काळ सुरू झाला म्हणूनच मला विपरीत बुद्धी होत गेली आणि मी तसंच वागत गेले. म्हणजे? जानकीला काही कळलं नाही. माझे मिस्टर माझा विपुल 5 वर्षाचा असताना गेले. त्यांच्या जागेवर मला नोकरी लागली, पण लहान वयात आजूबाजूच्या लोकांची नजर मला केविलवाणी करून जायची. पुरुष जात मदत करण्याच्या निमित्ताने वाईट हेतू मनात धरून माझ्याशी बोलायचे. माझे सासू सासरे म्हातारे होते. त्यांचा मला मानसिक पाठिंबा होता, पण तो पुरेसा वाटायचा नाही. कधी कधी पुरुषाचा स्पर्श, पुरुषाचा सहवास मला हवा हवासा वाटायचा. मग मी खूप सैरभैर व्हायचे. माझ्या सासूबाईंना माझी मनस्थिती कळायची. त्या एकदा मला म्हणाल्या, मालती, तू का व्याकुळ होते आहेस? मला कळतंय. आम्ही पण म्हातारे झालो. नसतं तर त्यांनीच बाहेर जाऊन पैसे कमावले असते. तुला बाहेर पडू दिलं नसतं. तुझे कष्ट बघून रोज एकदा तरी यांच्या डोळ्यात पाणी येतं. या सैरभैर अवस्थेतून तुला स्वतःला बाहेर काढावं लागेल. विपुलचं भविष्य बघ. आम्ही आहोत तुझ्याबरोबर, पण आम्ही पिकली पानं कधी गळून पडू कळणार नाही. जानकी, मी त्याच दिवशी स्वतःला खंबीर केलं. माझ्या सैरभैर होण्याने विपुलवर आणि सासू सासऱ्यांवर परिणाम व्हायला नको हे ठरवलं. प्रत्येक दिवस मी काटेकोरपणे जगत होते. कोणाला माझ्याबद्दल बोलायला कारण मिळू नये म्हणून मी सतर्क राहायचे. मालती, तुझ्या माहेरचे लोक नाही आले मदतीला? जानकीने विचारले. माझे भाऊ जास्त शिकले नाही, त्यामुळे त्यांना बेताची नोकरी होती. 2 भाऊ असून काही कामाचे नव्हते. काहीतरी कारणं सांगून माझ्यापासून पळ काढायचे. आई वडील काय करणार, तेच बांडगुळासारखे मुलांवर अवलंबून होते. अगं मालती, आई वडिलांना बांडगुळ काय म्हणतेस? त्यांच्या वयोमानानुसार ते काय ग पैसे कमवणार? आपल्याला लहानाचं मोठं करताना आपल्या आई वडिलांना कधी म्हटले नाही ही मुलं आमच्यावर बांडगुळासारखी अवलंबून आहेत, मग आपण मुलांनी असं म्हणणं योग्य आहे का? जानकीच्या आवाजाला धार चढली. जानकी, हे मी नाही, माझे भाऊ म्हणतात. त्यांना आईवडिलांबद्दल काही वाटत नाही. दोघांना खूप चुकीच्या वळणावर त्यांच्या मित्रांनी नेलं. त्या दोघांना तीच वाट आवडली. आता त्या वाटेवरून परतता येत नाही. म्हणजे क्रिमिनल साईडला वळले का? जानकीने घाबरूनच विचारलं. नाही, तसं काही घडलं नाही. हे आमचं नशीब. कष्ट न करता पैसा मिळाला तर तो त्या दोघांना हवा असतो. दोघांच्या बायका करतात छोटी मोठी कामं. या दोघांना मूड असला की जातात कामाला. जेव्हा खिसा रिकामा होतो तेव्हा पैशाची आठवण होते, मग जातात काम शोधायला.
मालतीच्या स्वरात उद्विग्नता दडली होती. मालती, त्यांच्या नशिबात जे असेल ते होईल. तुला का तुझ्या मुलाने इथे सोडलं? तू नाही ना आलीस स्वतःहून? जानकीने विचारलं. नाही, आता वाटतं की त्याने इथं सोडण्याऐवजी आपणच इथे आलो असतो तर फार बरं झालं असतं, मालती म्हणाली. का? तुला असं का वाटतं? जानकीने विचारलं. मला हळूहळू सगळी परिस्थिती कळली होती, पण मन मानायला तयार नव्हतं. मनाला जर मी आधीच तयार केलं असतं तर इथे त्याने मला सोडण्यासारखा अपमान मला सहन करावा लागला नसता. वृद्धाश्रमात माझी रवानगी केली हा माझ्या मातृत्वाचा अपमान आहे. माझ्या जवळचे सगळे पैसे संपले, मग जे थोडे उरले त्या पैशातून इथे मला आणून सोडलं. घर मात्र माझ्या नावावर आहे. तिथेच माझा मुलगा राहतो. हे जग सोडून जाण्यापूर्वी हे घर मी माझ्या नातवाच्या नावावर करणार आहे. हे बोलून मालतीने दीर्घ उसासा सोडला. जानकी मालतीचा हात हातात घेऊन म्हणाली, मालती, नको फार विचार करू. आपलं ठरलंय ना, आपण दोघी चिमण्यांनी इथे आनंदात राहायचं. हो, आजपर्यंत मी एकटी होते. आज मला नवीन मैत्रीण मिळाली तुझ्या रूपाने. मी नाही आता विचार करणार, वाईट वाटून घेणार नाही. आपण इथे आनंदात राहू. मालती जानकीकडे बघून हसली आणि तिचा हात हातात घेऊन गाणं म्हणू लागली. आम्ही दोघी चिमण्या जोडीच्या जोडीच्या. पुढे बोल. पुढे काय? जानकीच्या या वाक्यावर मालती खो खो हसत म्हणाली, मी नाही ग बाई कवयित्री, मला एवढंच येतं. मालतीच्या बोलण्यावर जानकीला पण हसू आवरेना. दोघी चिमण्या कितीतरी वेळ हसत होत्या. या दोघी चिमण्या काय करणार आहेत पुढे बघूया पुढील भागात. लेखिका मीनाक्षी वैद्य. धन्यवाद.